जुन्नर तालुक्यातील मढ परिसरात पिंपळगाव जोगा धरणाच्या जलाशयात दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास मासे पकडण्यासाठी गेलेले भाऊ पुणाजी जाधव वय वर्ष सदोतीस हे सापडून आले नाही. स्थानिक गावकऱ्यांनी व कुटुंबियांनी शोध घेतला असता त्यांची मासे धरायची ट्यूब व चप्पल पाण्यात आढळून आल्यामुळे गावकऱ्यांनी त्यांचा शोध घेतला असता त्यांचा तपास लागला नाही. घटना घडून चोवीस तास उलटून गेल्यावरही कोणतेही वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले नाही. सदरील घटनेची माहिती संबंधित व्यक्तीच्या नातेवाईकांनी देवराम लांडे यांना फोनद्वारे कळवली. त्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर शोध कार्याला गती मिळाली व अठ्ठेचाळीस तास उलटल्यानंतर सदरील मासेमारी करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह सापडण्यास जुन्नर रेस्क्यू टीमला यश मिळाले. त्यानंतर अत्यंत शोकाकुल वातावरणात सदरील व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यात सहा धरणे असताना सुद्धा अशी घटना घडल्यावर कोणतीच ठोस यंत्रणा व पाणबुडी यंत्रणा नाही. त्यामुळे माणसाला वाचवायचे तर सोडा, मृत्यू झाल्यावरही त्याला शोधायला सुद्धा बहात्तर तास लागतात. ही अत्यंत निंदनीय बाब असल्याचे यावेळी देवराम लांडे यांनी सांगितले. गेले तीन दिवस सदरील गरीब कुटुंब नदीकाठी दुःखांच्या अंतकरणाने रडत होते. आपला माणूस मृत्यू पावला हे कुटुंबियांना माहीत होतं, पण त्याचा मृतदेह मिळवण्यासाठी तीन दिवस लागले. ही अत्यंत घटना वाईट घटना या कुटुंबाने अनुभवली. कोणत्याही गरीब कुटुंबाभोवती अशी घटना घडू नये यासाठी प्रशासनाने खबरदारी घ्यावी. या सर्व बाबी अतिशय संवेदनशील आहेत. यापुढील काळामध्ये प्रशासनाने याच्यावर गांभीर्यपूर्वक विचार करावा व लागणारे अत्याधुनिक साहित्य व यंत्रणा उपलब्ध करावी, असे यावेळी बोलताना देवराम लांडे यांनी सांगितले. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, मढ.
त्यांना शासकीय करता येईल तेवढी मदत आपण करू. दहाव्याच्या दिवशी आपण ज्याने त्याने खुशीनुसार आपण त्यांना माझ्या सकट आपण त्यांना खरं तर खूप त्याचं हे दुःख आहे. खरं तर या गावच्या सरपंच, माझी मुलगी असेल, सर्व परिसरातील सर्व सरपंच, सर्व कार्यकर्ते, आमचे मित्र महेंद्र भाऊ या सर्वांच्या वतीने खरं तर या भाऊला म्हणजे लाडक्या मित्राला, खरं तर हा माणूस इतका प्रामाणिक होता. मगाशी मी कालपासून बघतोय, मैत्री असावी तर खरं भाऊ कोण शिकायसारखं होतो. एवढा मित्र परिवार, एवढी माणसं धरणाच्या भोवतीने फिरत होती, सर्वसामान्य माणसं. जरी कोणी पुढारी नाही आले तरी पण सर्वसामान्य माणसांची मैत्री भाऊच्या धरणाच्या भोवतीभोवतीने फिरत होती. इथं सुद्धा मी आता आल्यावर पाहिलं, मी महेंद्र भाऊला म्हणलं तुम्ही उद्या पहिलं मी मांडव्याला जसं या तारा लोंबल्यात, काय परिस्थिती आहे. एवढं जुन्नर तालुक्याचा ढिसाळ कारभार झालाय, ढिसाळ. बघा आपण बघतो प्रत्यक्ष, या तारा जशा लोंबल्यात ना अशाच तारा त्या धरणापाशी लोंबल्यात.
आणि मग निश्चितपणे तो मच्छीमारी करायला गेला असताना चुकून ढिसाळ आला असेल, वर हात लागला असेल आणि शंभर टक्के त्यांचे हात असे वाकडे झालते, म्हणजे करंट लागला असेल. परंतु त्या एम एस सी बीला सुट्टी भेटणार नाही. माझी सर्व गावकरी मंडळींना विनंती आहे की अशा प्रसंगाला आपण सर्वांनी सामोरं जात असताना ही जेवढी दुःखाची बाब आहे एवढीच बाब ती लंगरीपणाची पण आहे. लंगरीपणा म्हणजे शासनाचा. जर एखाद्या मोठ्या माणसाची अशी दुःखद घटना घडली असती तर एवढा तीन दिवस लागले नसते. तसं जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये सहा धरणे आहेत, पाणबुड्याची टीमच इथं पाहिजे. तीन दिवसांना डेड बॉडीवर आली तरी ते इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी हरामखोर इथं पोहोचले नाही. महेंद्र भाऊ, ही निंदनीय गोष्ट आहे, याच्यावरती आपल्याला उठाव करणार नाही. माझं हे दहावं दहावं मूर्ती आहे, म्हणजे ज्या दहा ठिकाणी मी पोचलोय, मग त्या ठिकाणी माणिकडोह धरणामध्ये स्वतः मी काय काय वेळेला डेड बॉडी त्या ठिकाणी तिसऱ्या गाडी चार पहाटे चार वाजता आम्ही त्याचा तिथे केलेलं आहे. ही लाकडं गावकऱ्यांनी बांधल्यात. एवढी वाईट अवस्था जर आपल्या गावावर आपल्या तालुक्यावर असेल, खरं या जुन्नर तालुक्याचा ढिसाळ कारभार. आज इथं आपल्याला एवढी रात्र झाली, मी चार चार वेळा फोन केला डॉक्टर, अरे बाबा ही बारीक बारीक मुलं आहेत, तीन दिवस ती पोरं जेवली नाही, त्याचे नातेवाईक आहेत, त्यांना अन्नाचा कंद नाही, तरी तुम्ही म्हणता दोन तास लागेल, तीन तास लागेल, आठ वाजायला असो, आपण सर्व एकच आहे. माझ्या मी तर खरं मला घरून चार वेळा फोन, मी जोपर्यंत अंतही होत नाही तोपर्यंत वादळ जात नसतो. मला ओळख लागत नाही, पाळख लागत नाही, काही लागत नाही. सर्व आपण सर्व सगळे कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या धर्माचा, सर्वांचं रक्त एकच आहे. सुखादुखात जाणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून चांगल्याच्याला कोणी येतं, पण आज इथं जी असणारी माणसं आहेत ना, ती सगळी त्याची जोडलेली प्रेमाची माणसं, त्यांना मी सलाम करतो. आणि त्या कुटुंबाला सुद्धा मी सांगू इच्छितो का निश्चितपणे तुम्हाला जिथं जिथं शासकीय दरबाराला मी त्या मगाशी सांगितलंय का माझ्याकडे कागद आहे, मी निश्चितपणे प्रयत्न करणार एक हाडामासाचा कार्यकर्ता आहे. मी दोन दिवस मगाशी महाराजांनी उल्लेख केला, खरोखर मी दोन दिवस तुमच्यामध्ये आहे आणि शेवटपर्यंत तुमच्याबरोबर आहे. आपण साऱ्या जणांच्या वतीनं महेंद्र भाऊ असतील, आम्ही हे सर्व विभागातले सरपंचाच्या वतीनं या भाऊ जाधव माझा लाडका मित्र, खरं तर असा प्रसंग कष्ट करणारा माणूस आज आपल्यातनं निघून गेलाय. त्या जाधव कुटुंबावरती फार दुःख झालंय. ॲडजस्टमेंट करून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रविवारचा त्यांचा नववा दिवस या ठिकाणी धरण्यात आलेला आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. त्या धरणातल्या लाईटीच्या बाबतीमध्ये, या लोंबलेल्या तारांच्या बाबतीमध्ये महेंद्र भाऊ येतील, आम्ही त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना तो जाब उद्या विचारू. सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी ह्या लाडक्या मित्राला, कष्टकरू मित्राला मी खरं तर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी पसायदानाने सर्वांनी पायातली चप्पल काढून त्यांना शेवटची श्रद्धांजली उभा राहून आपण देतो.